सर मला मला न्याय पाहिजे. माझ्या घरचे मला सांभाळते नाही. माझा नवरा कुठं गेलाय माहित नाही.
तीन चार वर्ष झाले त्यांचा नवरा नाही तो.
मला कोणाचाच आधार नाही मला.
आणि त्यांचे मिस्टर आहेत ना, त्यांच्या नावाने साडेपाच एकर जमीन आहे. त्या जमिनीत त्यांच्या वाट्यात फक्त छत्तीस गुंठेच आलेली.
मला जमीन करून नाही देते
त्या जमिनीत पाय पाऊल ठेवून देत नाही. घर सुद्धा जे सी बीने काढून तिचा संसार उद्ध्वस्त करतात.
जबरदस्तीनं. माझ्या माझ्या भावाने त्यांनी माझ्या पोरीला ठेवलंय.
ऐनवाडी त्यांची.
मला भेटून पण नाही देते, मला जमिनीत पण येऊन नाही देते.
तहसीलदारला पत्रव्यवहार केला का?
तहसीलदारांना नाही पत्रव्यवहार केला.
नाही का पत्र आहे का ताई?
माझे मिस्टर मिसिंग झाले,
तो पोलीस स्टेशनला
ओतूर पोलीस स्टेशन.
असं आहे, मिसिंग झाला असेल तर पोलीस स्टेशनला पत्र द्या.
तक्रार दिली होती.
त्याला किती वेळ झाले मिसिंग होऊन?
चार वर्ष झाले सर.
आता सांगा मला, चार वर्ष झाले. प्रश्न असा आहे आता तुमची जमीन आहे,
सर मला कोणाचा आधार पण नाही.
ऐका, त्यांचं ऐका.
आता आधार नाही तर तुला तुझं काम करून खावं लागेल, दुसरं कोण आधार देणार? प्रश्न असा आहे की तुम्ही आता पहिल्यांदा तहसीलदारांना एक पत्र द्या, ते सातबाऱ्यात लावा आणि याच्यामध्ये तिचा अधिकार कुठं आहे ते आयडेंटिफाय करायला लावू आपण.
मला घर पण
त्याला जेवढी जागा आहे त्याची ती तिच्या ताब्यात द्यायला लावू.
ठीक आहे, चालेल.
निराधार म्हटल्यावर
तर थोडं पोलिसांनी यांना मदत करण्याची गरज आहे.
पोलीस करेल, तहसीलदार ऑर्डर करेल ना तेवढ्याला.
सर
आधी तुमचं तुमची जागा आहे हे जेव्हा सातबारा सिद्ध होईल तेव्हा तुमच्या जागेला ते आयडेंटिफाय करतील आणि ते पत्र काढतील पोलीस स्टेशनला की यांना यांची जागा मिळवून देण्यासाठी, ताबा देण्यासाठी त्यांना पोलीस संरक्षण द्यावं. ते होईल ना सगळं प्रोसिजर तर आम्हाला सगळं माहीतच आहे.
ठीक आहे, चालेल.
मग तुम्ही जर प्रोसिजर नाही हाताळली तर मग तुमचा इथला न्याय कसा मिळणार?
नाही, प्रोसिजर होतो.
तर त्याला आधी पहिल्यांदा तहसीलदारला अर्ज करा, ते सातबारे लावा.
ठीक आहे, चालेल.
राजू कारबुडा काय इथं? राजू या बाईला मदत कर रे, पत्रव्यवहार करायला तहसीलदार पत्रव्यवहार करायचा.
सर मा सर मला सर मला राहायला जागा पण नाही, घर पण नाही सर.
ठीक आहे, ते तो नंतरचा विषय, आधी हे पहिल्यांदा काम करा.
पहिलं मुलीचं सांगा का?
हे एका वेळी एक विषय सुटेल. मला पहा ते काम करू द्या.
मुलीचं सांगा.
माझ्या मुलीला देत नाही माझं माझं भाऊन ते जबरदस्तीने ठेवले, माझ्या मुलीला दाबून ठेवलंय सर.
त्या घरगुती विषयात काय आम्ही करणार आहे? हे आमचे विषय थोडीच आहे का? बायको देत नाही, नवरा देत नाही, आमचं देत नाही, त्यांचा विषय आहे.
भाऊ भाऊ देत नाही.
घरगुती विषयामध्ये आम्ही काय पाडणार? तुम्हाला जो सार्वजनिक विषय तो आम्ही मार्ग लावू. तुम्हाला जमीन नाही ना आज तुमची हक्काची, जी जमीन तुमच्या वाट्याची तुम्हाला द्यायला आम्ही प्रयत्न करू, ज्याच्यात तुमचा अधिकार आहे. आता तुमची मुलं तुमचा भाऊ का देत नाही, कोण बघणार? आमचं काम आहे का ते? हे तुमच्या घरगुती विषय आहे.
तिच्या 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 जा तिच्या त्या बाईची जाव आहे ना, ते जाव ते घर देत नाही, घर जेसीबीने पाडले.
बहीण भावाने बसावं, नातेवाईकाने बसावं. हा म्हणजे घरचाच विषय आहे ना, ते आम्ही काय करणार त्याच्यामध्ये?
तर थोडं पोलिसांनी मदत केली ना, थोडा मार्ग निघेल.
पोलीस कधी मदत करतील याच्यामध्ये नातेवाईकांनी एक केस समजून घेतली पाहिजे, यांनी चार नातेवाईकांनी बसलं पाहिजे, त्याचा न्याय निवाडा व्हायला पाहिजे.
पोलीस स्टेशन सर मला मदत करत नाही होत.
आपल्याला माहीत नसतं.
आणि त्यांनी एका पोलीस महिलेने मारलं पण त्या बाईला, पोलीस स्टेशनच्या आवारात मारलं. त्यांच्याकडे शूटिंग पण आहे. आणि थोडंसं बिचारा त्या गरीब आहेत, आई नेवाडीचे आहेत.
तुम्ही तहसीलदारला पहिला आजचा पत्रव्यवहार करा. राजू कारपळ, तुम्ही इथं पत्रव्यवहार करा पहिल्यांदा, आणि मग डिपार्टमेंटशी ते वेगळा पार्टी त्यांच्याशी मी बोलतो. हिचं नाव काय तुझं?
रमेश आयदवटे.
मंगल आणि माहेरचं
रमेश आयदवटे. माझं मंगल मुरलीधर मनसुख मनसुख आडनाव.
यमनाथवाडीच येतो,
र साखर मांडव. साखर मांडव र
साखरवाड होतं. ठीक आहे, करू आपण. डिपार्टमेंटशी पण मी बोलतो. आणि हिला कुठल्या पोलीस महिलेने मारहाण केली जरा त्याची
ओतूर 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 ना?
हो.
पोलीस महिलेने मारहाण क- केली तर त्याचा व्हिडिओ असेल तेवढं ताब्यात घे जरा, मला पाठवून द्या.
त्यांनी सरांनी व्हिडिओ काढून घेतले त्यांनी माझे, मला मारताना मोबाईल जप्त करून कॅमेरे बंद करून माझ्यासमोर.
तिला द्या पुरावे द्या, मी पाहतो.
जे काय असेल ते कागदवाल्या मावशी. या या.